शेवटी त्यांच्या पक्षांतर्गतचा ते विषय आपण त्यात आपण काय बोलणार परंतु एक दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांचा पक्षाचा विषय असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचा विषय असेल किंवा त्यांच्या पूर्ण पवार कुटुंबियांचा विषय असेल झाला ते मला तरी किमान माझं एकट्याचं मत आहे की चांगलं आहे शेवटी दादांची पाडलेली वाट दादांनी केलेलं काटेकोरपणानं प्रशासनाशी काम राज्यभर केलेलं काम ही जी प्रचंड मोठी विकासाची अजितदादांनी वाट पाडली होती त्यावर चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातलंच कुणीतरी पाहिजे होतं आणि तो माझ्या मतानं तरी मला तरी वाटतं की चांगला निर्णय आहे पहिल्या परत महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री होत आहेत हा पण एक चांगला विषयमुळं काय झालंय ते चांगलं झालं असं वाटतं दादा पण गडबड झाली असं नाही वाटत का कारण त्या होती समाज माध्यमांवरती महाराष्ट्र असतानाच इकडे आणि असताना टीका पण होतात त्या गोष्टीला उशीर होतोय की नाही होत राजकीय डाव पेच हे नाही सांगू शकत आपण आपल्याला त्या ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही त्याबद्दल आपण बोलू पण नाही परंतु त्यांच्या जागेवरती अजयदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र खरं आहे तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय त्यामुळं चांगलं झालंय ते चांगलं झालंय पण निर्णय उशिरा लवकर याबद्दलच्या माहितीचं आपण आपल्याला उत्तर देता येणार मी पवार कुटुंबाचा उल्लेख केला होता शरद पवार जे असं म्हणत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आहे आणि ते देखील शक्यला जाणार देखील नाही अशी माहिती आहे म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार एकतर पुन्हा था तिथंच विषय येतो तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात काय असू शकतं परंतु आताची घडी अशी आहे आता, आता। म्हणजे त्या ताई साहेबांसाठी की सुमित्रा ताई साहेबांसाठी की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती, ती जबाबदारी आहे कारण त्याचंसुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते याच्यात छक्केपंजे खेळणारे खूप येणार आहेत आता कारण काही गिधडं आत्तापर्यंत नव्हते ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागल्या mm. याच्याकडंसुद्धा ताईंना उपमुख्यमंत्री पद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे कारण दादा दादा होते दादा हे दादा होते इतकं त्यांच्या मागं ताण असताना सुद्धा त्यांनी त्यांची सुद्धा खूप कसरत झालेली हे सोपं आहे आम्ही सांगतो हे आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जेव त्याचा त्याचा प्रश्न आहे जे आम्हाला वाटतं आहे ते आम्ही बोलणार दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारी गिधडं आता पुन्हा सक्रिय झालेत म्हणजे हे गिधडं असे येतं एक दोनच आहेत जास्त नाही त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे पण जे वाटतं आहे ते आपण बोलणारच की ते पूर्वी असं होतं बघा वाडा असायचा पूर्वी आणि त्या वाड्यात ढेगणं असायची आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकण्याचं काम असायचं त्याच घरातल्या माणसाला चावायचं चा, रक्त प्यायचं असे hmm. काही गिधडं येतं काही ढेकणं येतं तिथं आसपास त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे त्यांची hmm. बोलण्याची पद्धत वेगळी असती हे ताई साहेबांसाठी आता आपण उप उपमुख्यमंत्री उप होत आहे आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे पवार परिवाराचा वारसा चालवायचा आहे राज्यातले काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे ऐका म्हणत नाहीत आम्ही सल्ला फल्लासुद्धा नाही पण हे ढेकणं जे जमलेत ना आत्ता अचानक यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुनीत्रा ताई साहेब तुम्ही एक लक्षात घ्या तुम्ही मराठवाड्याची लेख आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सून आहेत दोन्हीकडंही तुम्हाला राजकीय वारसा माहेरकडं पण हे मराठवाड्याचे तुम्ही लेख आहेत इकडं पण आहे आणि तिकडं सासरला गेल्याच्यानंतरसुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे त्यामुळं तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत याच्यात दादा जे जमलेत ना एक दोन गिधाडं हे खूप मोठा फायदा उचलू शकते की ज्यांनी त्यांच्यापासून दादा सुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस हे सुद्धा कसरतताईंचे असणारे त्याकडं लक्ष ठेवलं पाहिजे आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं त्या राजकारण तिकडे खड्ड्यात गेलं त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे की हे कवाशिक पलटी मारतील आणि कुंकट जातील त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा का। परिवार येणार हे मात्र तुम्ही विसरू नका त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे देवेंद्र टच टचमंत्री राहिलं पाहिजे त्यांनी शिंदेसाहेबांच्या सुद्धा राहिलं पाहिजे पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना हे खूप रक्त पिऊ शकते त्यामुळं सावध राहावं त्यांनी गैरफायदा उचलू नाही तुमचा आणि तुम्ही मुरबी बनावं कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद तर दादासारखा कणखर बनावं लागणार आहे कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे मीसुद्धा पवार घराण्याची हे सिद्ध करावं लागणार आहे मस्त हे गोड बोलून हे जे गिदळं आता अचानक जमलेत ना हे गोड बोलून खूप काही वेगळं पाऊल उचलू शकतात